तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की 2022 व 23 करता रब्बी हंगामातील ज्या शेतकऱ्यांनी प्रधानमंत्री फसल विमा योजना अंतर्गत विमा काढलेला होता त्या संदर्भात एक छोटीशी अपडेट आली आहे व ती कशा प्रकारे आहे व त्या शेतकऱ्यांना कशा प्रकारे विमा मिळणार आहे या संदर्भात शासनाने GR काढून माहिती दिली आहे. तर आपण GRचं वाचन करूया. सर्वात आधी आपण प्रधानमंत्री फसल बीमा योजनेअंतर्गत पूरक अनुदान या योजनेअंतर्गत प्रधानमंत्री पिक विमा योजना रब्बी हंगाम 2022 व 23 करिता रुपये 47,52,267 इतकी रक्कम विमा कंपनीस वितरित करण्यासाठी मंजुरी देण्याबाबत 47,52,267 इतकी रक्कम विमा कंपनीस वितरित करण्याबाबतचा हा GR आलेला आहे. पाहूया की कशा प्रकारे आपल्या शेतकऱ्यांना याच्यात विमा मिळणार आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता की प्रधानमंत्री फसल बीमा योजनेच्या मार्गदर्शक सूचनेनुसार पात्र शेतकऱ्यांना नुकसान भरपाई निश्चित करण्याची कारवाई करण्यात येत असून काही प्रकरणी पिक विमा नुकसान भरपाई अत्यंत कमी प्रमाणित परिगणित होत आहे. अशा प्रकरणामध्ये लाभार्थी शेतकऱ्यांच्या विम्याच्या परताव्यापोटी नुकसान भरपाई रक्कम 1000पेक्षा कमी येत असल्याने किमान रक्कम रुपये 1000 अदा करण्यासंदर्भात क्रमांक 1 अन्वये निर्णय घेण्यात आला असून त्यांचं म्हणणं आहे की ज्या शेतकऱ्यांना 400-500 हजारच्या आतमध्ये 1000 रुपयाच्या आतमध्ये जो विमा येत आहे त्यांना कंपल्सरी 1000 रुपये देण्यात येणार आहे. तर समोर वाचूया आपण. संदर्भ क्रमांक 2 परिपत्रकान्वये सादर योजनेतील अंमलबजावणीची कार्यपद्धती व अटी व शर्ती विहित करण्यात आल्या आहेत. संचालक कृषी आयुक्तालय पुणे यांच्या संदर्भ क्रमांक 4च्या पत्रान्वये मागणी केल्यानुसार प्रधानमंत्री फसल बीमा योजनेअंतर्गत पूरक अनुदान योजनेअंतर्गत प्रधानमंत्री पिक विमा योजना रब्बी हंगाम 2022 व 23 करिता रुपये 47,52,200 रक्कम इतकी रक्कम वितरित करण्याबाबत बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय. प्रधानमंत्री फसल बीमा योजनेअंतर्गत पूरक अनुदान या योजनेअंतर्गत कृषी आयुक्तालय संदर्भ क्रमांक 4 येथील दिनांक 19/1/2024च्या पत्रान्वये प्रस्तावित केल्यानुसार प्रधानमंत्री पिक विमा योजना रब्बी हंगाम 2022 व 23 करिता स्तंभ क्रमांक 6 मध्ये 47,52,267 इतकी रक्कम खालीलप्रमाणे वितरित करण्यास शासनाच्या मान्यता देण्यात येत आहे. त्यांनी मान्यता दिली आहे व त्यांनी रक्कम वितरित केली आहे. तर आपण पाहूया खाली अजून कोणत्या कोणत्या कंपनीला रक्कम मिळालेली आहे. तर भारतीय कृषी विमा कंपनी यांना देखील मिळालेली आहे. ICICI Lombard कंपनीला देखील मिळालेली आहे. HDFC grow या कंपनीला देखील मिळालेली आहे. बजाज अलियान्स या देखील कंपनीला मिळाली आहे. युनायटेड स्टेट इंडिया या कंपनीला देखील मिळालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता की या 5 कंपनीला मिळून सरकारने 47,52,267 इतकी रक्कम वितरित करण्याचा ठरवलेला आहे व ते शेतकऱ्यांना आता कमीत कमी 400-500 मिळण्यापेक्षा 1000 कंपल्सरी, 1000च्या समोर जितके येणार आहे ती देखील मिळणार आहे, पण 400-500 ज्यांना मिळणार होती त्यांना 1000 रुपये रक्कम मिळणार आहे अशी शासनाने GRमध्ये सांगितलेलं आहे. तर आशा करतो की लवकर तुमच्या खात्यात देखील पैसे जमा होतील.